नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आपण आलो आहे बारा ज्योतिर्लिंगमधलं पाचवं ज्योतिर्लिंग बघायला. ते म्हणजे सर्व समोरच आहे तुमच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंग देवस्थान. हे पाचवं ज्योतिर्लिंग आहे आणि मुंबईवरून येत असाल तर तुम्हाला डायरेक्ट ट्रेन आहे. आम्ही परभणी थ्रू आलो, परभणीवरून दुसरी ट्रेन पकडायची आपल्याला परळीची. तर तसं आम्ही आलो आहे. तर तुम्हाला नक्की यायचं असेल तर तुम्ही लोकेशन टाकून नक्की या. तर चला जाऊया आपण आता दर्शनाला आतमध्ये. उत्सुकता तर भरपूर आहे. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्कीच करा. तर चला जाऊया दर्शनाला. तर मंदिरात जायच्या आधी इथे बेलपत्र म्हणजे जेही स-, शंकराला लागतं ते सर्व गोष्टी ह्या ताटात ताटात आहे ना.
बरं, काढा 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 काढा.
काय काय गोष्टी ह्याच्यात,
सगळं आहे, शमीपत्र, बेलफळ, सगळी गोष्ट आहे तिथे.
सगळी गोष्ट ह्याच्यातच आहे.
हा, जे आहे फाय सगळं आहे ते आहे.
बरोबर दुका-, बाहेर दुकानं सुद्धा आहे तिथे आणि हे समोरच मंदिर आहे. ही मंदिराची प्रथ-, प्रथम पायरी आहे, तर इथे पाया पडूया आपण. ओम नमः शिवाय. चला जाऊया आता वरती. ते सर्व दुकान आहेत लाईनीत. ओम नमः शिवाय. इथे भक्त निवास सुद्धा आहे बाजूलाच, म्हणजे लांब जायची गरज नाही. जसं मंदिरात येत आहे तिथे समोर बाजूलाच आहे भक्त निवास. बीडमध्ये आहे हे मंदिर. बाहेरच चप्पल स्टँड आहे. आता आपण चप्पल काढली आहे, आता जाऊया आत. पण आज जाऊया इथून श्री वै ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ मंदिर. इकडून हे प्रवेशद्वार आहे आतमध्ये जायचं. खूप छान असं मंदिर आहे. आज गर्दी नसल्यामुळे भरपूर छान दर्शन होणार आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड आहे, आहे की नाही ते माहिती नाही, तर बघूया. जितकं दाखवता येईल तितकं दाखवेन मंदिराचा परिसर. आता आपण मंदिरात आत जाणार आहोत गाभाऱ्यात. ओम नमः शिवाय. महादेव. खूप छान असा परिसर आहे मंदिराचा. त्याचबरोबर वीरभद्राचं मंदिर आहे इकडे. हा मंदिरातला आतमधला गाभारा आहे. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.
त्याचबरोबर इथे पण एक ज्योतिर्लिंग आहे महादेवाचं. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचू. आतमध्ये आलोय गाभाऱ्यात आणि समोरच ज्योतिर्लिंग आहे. तर जस्ट दर्शन करून बाहेर आलो आहे. तर खूप छान दर्शन झाले. मंदिरात कॅमेरा अलाउड नव्हता, तरी मी जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये काढला आहे. तर बघूया, जितकं दाखवता येईल तितकं दाखवेन. काहीतरी आहे, वासुदेवाला दान असं म्हणतात. आणि हा मंदिराचा पाठचा परिसर आहे. भरपूर असे भाविक आलेत, दर्शन करून बसलेत. तर खूपच छान वाटतंय. घृष्णेश्वर देवस्थान, घृष्णेश्वर देवस्थान आहे.
बाहेर निघाल्यानंतर इथे श्री वक्रेश्वर मंदिर आहे, तर जाऊया आत. खूप छान मंदिर आहे बघा, बीड जिल्ह्यामध्ये.
अरे काय
त्याच्या बरोबरच समोरच पंचमुखी महादेव मंदिर आहे. आता आपण तिथे जाणार आहोत. तर इथे पण बेलपत्र, फूल वगैरे हे सर्व गोष्टी भेटतात आणि खूप शांतता इथे. जाऊया मंदिराकडे आपण. आता आलोय मंदिराच्या आत, पण हे मंदिर बंद आहे. त्याचबरोबर इथे एक विहीर सुद्धा आहे. आणि समोरच मंदिर आहे बघा. ओम नमः शिवाय. पंचमुखी महादेव मंदिर आहे. तर काही मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तिथे चॅरिटेबल ट्रस्टचं जेवण आहे. हे बघा, अनलिमिटेड जेवण असतं. तर हे कुपन घ्यायला लागतं सर्वात आधी. श्री अन्नपूर्णा चॅरि चॅरिटेबल ट्रस्ट, कोणाला विचारलं तर कोणीही सांगेल. हे करून जेवण येतं आहे बघा. भात आला, चपाती आली, गुलाबजाम आला, भाजी आली आणि छानरित्या वाढलं जातं. एक द्या ना, जितकं लागेल तितकंच घ्या. तर कसं वाटतंय?
नमस्कार मंडळी, मस्त वाटते खूप.
आणि खूप छान
जेवणाचं ताट येत आहे आता घरून आल्यावर कळेल मला किती काय काय आहे.
आणि जेवढं जेवढंच घ्यायचं जेवढं आपण खाऊ शकतो,
जेवढा पाहिजे तेवढा आपण पोट भरून खाऊ शकतो, काही इश्यू नाही.
वेस्ट घालू नका, एवढंच आहे. तर भाविक आलेत भरपूर असे खायला जेवण. हे काका खूप छानरित्या वाढतात, ते मावशी वगैरे.
डाळ भात तरी भाजी नाही खाली.
तर खूप छान असं अन्नपूर्णा देवीचा बघा मूर्ती आहे, खूपच भारी वाटतंय. आणि हे मोफत जेवण आहे इकडे. तुम्हाला तुमच्या मनाने जितका पे करायचं असेल तेवढे पैसे देऊ शकता. न काही नाही दिलं तरी जेवण तुम्हाला भेटेल आणि जेवण काहीच सोडू नका. तर ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
खूप छान दर्शन झाले आमचे. आजच्या पाचव्या ज्योतिर्लिंगचं दर्शन केलं आम्ही. त्याचबरोबर खूप आनंद आणि तृप्त वाटतं मला ना, भारीच वाटतंय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर ओम नमः शिवाय. हे बघा मंदिर पाठी.